मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय बैल, चिपळूणवरून बैल आलेला आहे आणि आज फायनलला राहिलेला आहे. मालक, नाव पहिल्यांदा सांगा तुमचं.
माझं नाव रामचंद्र कदम, गाव कान्हे चिपळूण आणि बैलाचं नाव आहे बिरजा.
आता तिकडं पण शर्यती असते तुमच्या इकडं. आता तुम्ही ह्या भागात आलाय, सातारा कराड भागात, इकडे किती दिवस झाले आता?
आम्ही गेल्या वर्षापासून 2024 पासून इकडं सातारा ज्यावेळी मी बैल घेतलेत तिथपासून मी ह्या घाटावरती माझ्या आत्ता नाही म्हटलं तर एक 7-8 मैदानं इकडे झाली. पण 7-8 मैदान आज तामजाईच्या कृपेने आणि ह्या सर्वांच्या माझ्या मित्रांच्या आशीर्वादाने आणि खोडशीतल्या सर्जेरावाच्या कृपेने आज आमचा पहिलाच गुलाल आहे. खरोखर ह्या तामजाईला पण मी खरोखर जेवढं कौतुक करतो तेवढे कमी आहेत, तर पहिलाच गुलाल मिळाला आहे वर घाटावरती म्हणजे.
मित्रांनो बघा, एक वर्ष झाले ते इकडे येतात, मैदानं करतात, पण आज पहिल्यांदा यश भेटले. एक वर्षात काय काय बघायला भेटले? कारण अपयश बघितले तुम्ही एक वर्ष, आज यश भेटले.
कारण यश हे अपयशाची पहिली पायरी आहे. ते पायरी आपण ओलांडत असताना याला कधी खचून न जाता आपण त्याला सामोरं जाणे गरजेचं आहे. आणि ते आम्ही सामोरं जात गेलो. माझे मित्र बरेचसे आहेत, अफ्ताबाई आहेत, तुषार शेठ आहेत, विशालभाई आहेत आणि आता नवीन म्हणजे मोशीन शेठ आहेत आणि माझ्या गावातले चंद्राण मोडक, मेन म्हणजे हा बैलाचा म्हणजे आवडता माणूस अथर्व मोडक, माझा भाचा ज्याची ह्या बैलाची सेवा करतो तो भरत कदम, माझा मित्र बाबू गुरव, अशा आम्ही सर्व आहेत ना. ह्या बैलांच्या ज्या वेळेला वरती आम्ही घाटावरती येतो त्यावेळेला नियोजन करून येतो की कुठेतरी आपल्याला गुलाल मिळाला, आपण ह्या आशेने येतो. पण तरी सुद्धा देवाने आजपर्यंत आम्हाला अपयश दिलं, पण आज तामजाईच्या कृपेने आणि खोडशीतल्या नागेश्वर देवाच्या कृपेने आज आम्हाला फायनलला गुलाला आम्ही आज मानकरी झालो. खरं या खोडशी गावाचं पण जेवढं कौतुक करावं तेवढे त्यांचे कमीच आहेत. आणि मुला म्हणजे जास्त त्या मालकांचे नाव काय मालकांचं? प्रशांत भोसले यांचे ते म्हणजे कौतुक करावं पाहिजेत. हे करून आम्ही एका शब्दावरती आमचा त्यांचा पैरा झाला, ते पण संध्याकाळी 6च्या नंतर. आणि लगेच त्यानंतर त्यांनी गाडी नोंदवली आणि हे सर्व श्रेय द्यायला पाहिजेत म्हणजे कोणाला ते अफ्ताबाई सुधार येणार खोडशेचे खास आमच्या जवळचे. आणि माझ्या बैलावरचे आज घाटावरचे सर्व जे नियोजन करतायत ते सर्वस्वी तेच करतात, जे करतील ती पूर्वदिशा. मी सर्व त्यांना अधिकार त्यांना दिलेला आहे.
पण अपयशाने काय शिकवलं? एक वर्ष अपयश बघितले तुम्ही.
अपयशाने आज शिकवलं की आज स्पर्धा काय चीज असते, ते आज अपयशाने आज आपल्याला यश करून दिलं आहे. हीच तर यशाची पहिली पायरी आहे, अपयशाची यशाची पायरी आज पहिली आहे. कारण कसं होतं, माणसाने ह्या क्षेत्रामध्ये खचून न जाता त्याला सामोरं जाणे गरजेचं आहे. कारण आम्ही ह्या क्षेत्रामध्ये बरंच पराजय स्वीकारलेले आहेत, पण मी ह्या क्षेत्रामध्ये कधी खचून गेलो नाही. बरेच माझे बैल नाही म्हटलं तर हा माझा आत्ता हा वस्ताद बैल, आपला बिरजा बैल असेल जवळ हा 9वा बैल आहे, पण कधी मी खचून गेलो नाही. पण ह्या बैलाने मला सातारामध्ये येऊन आज तांब्यामध्ये तांबजाईच्या आशीर्वादामध्ये ह्या जागेमध्ये खरोखर आज मला त्यांनी गुलाल करून दिला. त्या तांबजाईचे पण मी जेवढे आभार माने तेवढं कमीच आणि खरोखर त्या मातेला मी साष्टांग नमस्कार करतो की असंच आम्हाला कुठे त्या यशाची पायरी आम्हाला परत मिळावी.
आता किती वर्ष झाले या क्षेत्रात आहे आणि तुम्ही सांगितलं 9 बैल झाले, किती वर्षात झाले?
क्षेत्र या तसं म्हटलं तर मी जवळ गेले 20-25 वर्ष आहे, पण मध्यंतर कालामध्ये आम्ही हा क्षेत्र सोडला होता. जवळजवळ एक 10-15 वर्ष तर सोडलाच होता, पण गेल्या 2024 पासून मुलग्याला आवड आली. आम्ही लहान खोंड पाटणमधून घेतले होते. लोक माझे बरेचसे मित्र म्हणायला लागले, काय रे मुलाकडे जरा थोडं लक्ष दे, त्याला दे 2 बैल. मी ह्या त्या क्षेत्रामध्ये जवळजवळ 6-7 बैल शेंद्र्यातून संभाजीराव शेंद्रेकर यांच्याकडून बैल गेले, पण ते माझ्या कोकणामध्ये जसे मला सतत अपयश, कधी यश नाही आलं. पण ज्या वेळेला मी शनी शिंगणापूर किशोरशेठ रांजले आणि माझे मित्र म्हणजे ज्या माणसाने मला ज्यांची गाठभेट करून दिली, संकेत देशमुख निसराळचा, त्या माणसाने माझा मित्र म्हणून मला एक चांगलं करून दिला. म्हणजे ते माझे मित्र कुणाल शेठ विधाते बाणेरचे, त्या माणसाने मला हा वस्ताद बैल दिला. ज्यावेळेला मी वस्ताद बैल घेतला त्यावेळेला माझ्याकडे आणून 8 दिवस झाले. 8 दिवसानंतर मला हिंद केसरी कोकण केसरी म्हणून मला तो मला पहिलाच गुलाल करून दिला. आणि त्यावेळेला मी पैरा म्हणून पतंग बैल पटकलचा दत्ताशेठ शिंदे यांचा नेला होता आणि पहिला गुलाल तिथे माझा झाला. सतत मी 7-8 गुलाल कोकणामध्ये घेतले आणि घाटावरती म्हटल्यानंतर हा पहिलाच माझा गुलाल.
मित्रांनो, त्यांनी आज ही जी नावं घेतली, नावं का घेतली तर त्या यशाच्या पाठीमागे आज यश भेटले, पण त्या यशाच्या पाठीमागे एवढी लोकं आहेत, ती एवढ्या पायऱ्या चढल्या तेव्हा आज हे यश भेटलं. म्हणजे या क्षेत्रात एक माणूस नाही, सगळ्यांचं ही तुम्ही जी नावं घेतली त्या माणसांचा पाठिंबा किंवा सपोर्ट असतो, त्यामुळे जी यश भेटतंय.
खरंच आहे, म्हणजे खरोखरच जेवढ्या आपण काय माहिती आहे ह्या माझ्या जे मित्रांचे आहेत ना की ज्यांचे कौतुक करावं तेवढे म्हणजे सर्व श्रेय हे आप्ताबाईचे आहेत. खरं ह्या माणसामुळे आज यशाची पायरी मला गाठण्यासाठी मिळाली. तर ह्या माणसाला मी ज्याचे त्या माणसाचे कौतुक करावं तेवढे त्याचे कमीच आहेत. आणि ह्यापुढे माझ्या बैलांचं नियोजन 100% त्यांच्या हातामध्येच असणार आहे.
आता ही सांगितलं तुमची सपोर्ट करणारी टीम किंवा पाठीमागची टीम, बैलाकडे वळूया, त्याचं काय वैशिष्ट्य आहे पळाचं?
बैलाचं वैशिष्ट्य शेट असं की हा बिरजाचं जाग्यावरून थोडा तळ थोडा कमी आहे, पण एकदा 50 फूट सुटला ना तो जवळजवळ निम्म्यापेक्षा अर्धी गाडी काढून देणार. आणि त्याचं पुढचं काम सर्जेरावानी केलं नाही. सर्जेराव आज आम्हाला खरोखर आज जर आजचं गुलालचं श्रेय असेल तर सर्जेरावाचं आहे. खरोखर त्याही बैलाचे खूप कौतुक करावं तेवढे कमीच आहे, कारण आज त्या मालकाचं तोही मालिक खूप गरीब आहे आणि त्या माणसा मालकाचं आहे ना खरोखर आज आमचं दुसरं मैदान मी वडगाव हवेलीमध्ये असं पळालो, गटपास केला होता बिरजा वास्ताद आणि सर्जेरावानी, पण तिथे जरा थोडंसं आम्हाला जॅकीकडून थोडं अपयश आलं. अपयशामुळे ते शेवटीला आम्ही कधी खचून गेलो नाही.
पण ते 2 दिवसाची गॅप दिल्यानंतर आफताबाने मला फोन केला की सेट काय करायचं, तांब्यातलं मैदान आहे. मी त्यांना नकार दिला, सेट सर्व बैल तुमचे आहेत, माझी नाहीत. जरी बैलाचा मालक मी असलो तर पण नियोजन तुमच्याकडे आहे, जे कराल ते पूर्व दिशा, मी यायला तयार आहे.
मित्रांनो बघा, त्यांनी सांगितलं खचून गेले नाहीत म्हणून आज यशाची पायरी चढलेली आहेत. तुम्हाला तुमचा बैल असंच यश मिळवून दिली, मी ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब तुमचं पण.